नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आहे आज एक युवक रोहित पाटील. हा तळोजे मजकूरचा युवक, संपूर्ण ठाणे रायगड जिल्ह्यामधील म्हणूया किंवा आगरी कोळी समाजातील हा पहिला युवक आहे की ज्याने आपल्या मोटारसायकलद्वारे आंतरराष्ट्रीय भ्रमंती केलेली आहे. त्याने नेपाळ, बांगलादेश आणि भूटान या तीन देशामध्ये मोटारसायकलद्वारे प्रवास केलेला आहे. त्याचा थरारक प्रवास कसा होता, अ, त्याच्या या आंतरराष्ट्रीय अ, स्वप्नांचं नेम नेमका पाठीमागे नेमका कुठली प्रेरणा होती, कशा रीतीने त्याचा प्रवास झालेला आहे, काय नियोजन होतं, पुढे त्याला नेमका काय इच्छा आहे, या सगळ्या त्याच्या थरारक प्रवासाविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. रोहित, तुझं खूप खूप स्वागत आहे. पहिला तर तुझं अभिनंदन की आगरी कोळी समाजातील ठाणे रायगड जिल्ह्यामधील तू पहिला युवक आहे की ज्याने मोटारसायकलद्वारे, म्हणजे तुम्हाला मी मुद्दामच सांगतो की रोहित हा सामान्य कुटुंबातील आहे. त्याची मोटारसायकल जर तुम्ही बघितली तर त्या मोटारसायकलवर तो ह्या तीन देशामध्ये नेमका कसा जाऊ शकतो हीच पहिली शंका आपल्याला येऊ शकेल. परंतु तरी देखील त्याने जिद्दीच्या जोरावर कुठल्याही पद्धतीने ऊन, वारा, पाऊस याचा अ, तमा न बाळगता त्यांनी हा प्रवास केलेला आहे आणि त्यामुळे त्याला विशेष या ठिकाणी आपण अ, त्याचं कौतुक करूया. तर या प्रवासाची अ, सुरुवात कशी झाली, नेमका आवड कशी निर्माण झाली याविषयी अगोदर सांग.
आवड म्हणजे पहिली माझी राईड होती.
हं.
अ, मी गणपतीपुळे, गोवा आणि अ, महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरला गेलो होतो.
हं. हां, हां.
त्याच्या अगोदर मी घरात विचारला का आई-बाबांना का मला म्हणजे फिरायला जायचंय.
हं.
तर पहिला आई-बाबा बोललं का बोलतो कोण-कोण चालले सोबत? मी बोललो नाही बरं, मी माझी बाईक घेऊन चालले एकटा. तर घरची बोलले का तू बाईक घेऊन चालले एकटा, कसं जाशील, काय करशील?
हं.
म्हणजे त्यांनी बरंच मला प्रश्न विचारला. तर त्यांना सांगाल मी करेल बरं बिनधास्त, काय टेन्शन नाही, फक्त तुम्ही मला साथ द्या का हे करून म्हणून.
ओके.
तर मी गेलो लगेच आणि जाता वेळीच मी एवढा जाता-जाता एवढा अनुभव घेतला ना, गाडीचा अनुभव घेतला, बाहेरचा अनुभव घेतला, म्हणजे राईड करताना कसं काय करायला पाहिजे, तर सगळा मला पूर्ण अनुभव भेटला आणि माझी ट्रिप एकदम सक्सेसफुल झाली एकदम.
अ, बरं, एकतर ही साधारण वीस दिवसाची तुझी ट्रिप होती, बरोबर ना?
पहिली ती पाच दिवसाची ट्रिप होती माझी.
आता ओके, ओके, ओके.
ही पहिली माझी ट्रिप होती ना, गणपतीपुळे, गोवा आणि महालक्ष्मी, अ, कोल्हापूर ही माझी पाच दिवसाची ट्रिप होती.
हां, हां. ओके.
आणि नंतर अ, पाच सहा महिन्यात मी अ, मोठी ट्रिप केली. ती म्हणजे कर्नाटक, बँगलोर, मैसूर, उटी, केरला, तमिळनाडू, कोयंबतूर ही मी अ, अकरा दिवसाची ट्रिप केली.
कुठली? हां. ओके.
तेव्हा पण मला खूप अनुभव भेटला. तेव्हा मला फुल सपोर्ट भेटला, अ, घरच्यांचा सपोर्ट भेटला, आमच्या साहेबांचा भेटला, परत अ, माझे मित्र होते भरपूर, त्यांचा फुल सपोर्ट भेटला आणि फुल म्हणजे अनुभव पण खूप भेटला मला त्या गोष्टीचा. आणि मग नंतर विचार केला का मला आता एवढं गाडीने मला सपोर्ट दिला माझ्या.
ओके. गाडी कुठली आहे तुझी?
माझी Hondaची गाडी आहे, होंडा नावी स्कूटी आहे, एकशे नऊ सीसी आणि दहा वर्ष झालेत तिला.
ओके. अरे बापरे! <chuckles>
आणि मला एवढा अनुभव भेटला आणि गाडीने खूप साथ दिली. मग मी काय विचार केला का बरं आता एक मोठी ट्रिप करायची डायरेक्टली.
ओके.
एक तर डायरेक्ट नाव करायचा मोठा माझा झाला तर पूर्ण सक्सेसफुल आणि रिस्क फुल होती त्या त्या गोष्टीमध्ये आणि त्या गोष्टीचा मी खूप अभ्यास पण केला होता.
हं, हं. झाली तर रिस्क पण आहे ना. <chuckles> Okay, okay.
कारण की मला अ, सहा राज्य आणि चार ज्योतिर्लिंग आणि तीन देश करायचं होतं या गोष्टीमध्ये.
हं. ओके, ओके.
तर मी आठ नऊ महिने अभ्यास केला त्या गोष्टीचा अगोदर.
हां.
तिकडचे नियम कसे आहेत आणि म्हणजे तिकडे जर कुणी नाही हे केला, सपोर्ट नाही केला, तर आपण काय केलं पाहिजे?
Okay, okay, okay.
गाडी बंद पडली किंवा काय प्रॉब्लेम असेल, राहण्याची सोय किंवा कशी रा- तर मी पूर्ण त्या गोष्टीचा अभ्यास केला. तिकडचे रस्ते कसे आहेत, तिकडचे नियम कसे आहेत, नेपाळ नेपाळमध्ये गेल्यावर तिकडे आधी पासपोर्ट लागतं का नाही, व्हिसा लागतं का नाही आणि तिकडची करन्सी कशी आहे.
वाहतुकीचे.
कारण की आपले शंभर रुपये ते त्यांचे एकशे साठ रुपये, म्हणजे करन्सी वेगळी आहे ना.
बरोबर.
हां, मग एक्सचेंज करावे लागतं आणि म्हणजे कुठले नियम, परमिट काढायला लागतं.
हो, मग मग ते एक्सचेंज करावं लागत असेल.
एक बनसार असतो.
हां.
बनसार म्हणजे आपण भारतातून त्यांच्या देशात चाललोय.
हां.
हां, मग त्याचा बनसार लागतं आणि रोड गाडीवर आपण चालवणार आहे ना, सॉरी, गाडी चालवणार आहे पूर्ण नेपाळमध्ये. मग त्याच्यासाठी तो वेगळा प परमिट काढायला लागतो.
ओके. परवाना लागतो.
हां.
मग हे सगळे तू काढून अगोदरच सगळं अगोदर.
हां, मी सर्व प्रोसेस केली होती, या गोष्टीचा अभ्यास केला होता आणि मग नंतर मी निघालो आणि तेव्हाच मला सर्व बोलत होते का बाबा तू या गाडीवर नको जाऊ, खूप रिस्क आहे तिकडं आणि बाहेर देशात चालले, तुला कसं कोण सपोर्ट करणार आणि तुझी गाडी पण अशी आहे का ती म्हणजे जो बोलेल त्याला हां, जो बोलेल त्याला म्हणजे भीतीच वाटेल का तू गाडी ही गाडी घेऊन कशी जाशील कसं.
हं. <chuckles> एवढा एवढा प्रवास हो, एवढा प्रवास झेपेल का? हां.
मला म्हणजे खूप सगळ्यांचा सपोर्ट एवढा भेटला आणि जाता वेळेस कल्याणमध्ये शहापूर वगैरे असतील, ते आपलं ते नाशिकचे असतील, एवढा सपोर्ट केला. जाता वेळी मला फोर व्हीलरमधून आवाज द्यायची की बाबा तू कुठं चाललाय, थांब आम्हाला दोन मिनिटं बोलायचंय. म्हणजे मला चहासाठी विचारत होते, चल तुझ्या गाडीत पेट्रोल टाकतो. म्हणजे फुल फुल सपोर्ट केला मला.
म्हणजे थोडक्यात आहे ना, म्हणजे बाहेर जाताना लोकं लोकं चांगला अ, लोकांचा चांगला एक अ, रिस्पॉन्स असतो, अनुभव असतो आणि तो आलेला आहे तुला.
हां, हां.
अ, खरोखर एक तर म्हणजे तू जी सुरुवात केली त्याच्यामध्ये पहिला देश तुझा कुठला निवडला तू, त्याच्यानंतर दुसरा कुठला निवडला, तिसरा कुठला निवडला, तो प्रवास किती-किती दिवसाचा होता साधारण?
आता मी इथून अ, उज्जैनला गेलो, हे साडेसहाशे किलोमीटर होते.
ओके.
मग हा मी सकाळी चारला निघालो आणि रात्री दोन वाजता मी पूर्ण केला. कारण की मला हां, रात्री जर मी अ, यार या आता उज्जैनचा जो अंतर होता, जर मी त्याला दोन दिवस लावले असते, मग तो वीस दिवसाच्या अगोदर एकवीस म्हणजे एक दिवस वाढला असता.
बाबा रात्रीचा पण प्रवास करत होतात पण तुम्ही?
प्लस खर्च पण वाढला असता.
Okay, okay.
हां, आणि कारण कधी मग फिरायला जायच्या अगोदर आय आधी एक आपलं रुटीन तयार करायची असतो.
रूट मॅप वगैरे.
हां, रुटीन म्हणजे आपण आता अ, फिरायला चाललोय बरोबर? म्हणजे किती किलोमीटर आहे, कुठं आपल्याला वस्ती करायची आहे, कुठं आराम करायचा आहे, किती अ, किती मिनिटं आराम करायचा आहे.
सगळं बनवावं लागतं.
हां, सगळं क्लिअर करायला लागतं. जर आपण हे केलं नाही, आपण कसं काही पोरं असं असतात, ग- गाडी नवीन घेतली, लगेच गाडी घेतात, डायरेक्ट जातात. पण असं नसतं.
हं.
कारण की आराम कु- किती किलोमीटर करायला पाहिजे, हे पण महत्वाचं आहे.
ओके. तू सा- सगळा अभ्यास पूर्ण सगळा तुझा हा प्रवास झालेला आहे.
हां, हां.
पहिला मग अ, नेपाळमध्ये गेला तू, नेपाळमध्ये कसा तुला अनुभव आला किंवा भूटानमध्ये गेला तिथे कसा अनुभव आला, अ, बांगलादेशमध्ये गेला तू तिथे कसा अनुभव आला? म्हणजे जातावेळी तू अ, मला माहिती आहे की तू अ, म्हणजे त्यांनी गाडीवर आहे ना अ- अगोदर आपल्या देशाचा झेंडा लावला होता, तिथे त्याची परवानगी आहे का, तिथे लोकांचा रिस्पॉन्स कसा होता ही गाडी बघून, ते तो झेंडा बघून?
हां. हं. मी असा विचार केला होता हां, सुरुवातीला मी आता म्हणजे अ, नेप अ, उज्जैन अयोध्या केला आणि उ- तिकडून डायरेक्ट मी नेपाळमध्ये जायचा होता.
सुरुवातीला कुठे गेला हां. हं. हां.
तर मला माहीत होता का नेपाळचे असे नियम आहेत त्यांच्याकडचे का म्हणजे जशी शोरूममधून नवीन गाडी घेऊन येतो आपण, मग तशी त्यांच्याकडे गाडी फिरवायला लागते.
हां. हं.
म्हणजे नाव नाही जमत त्यांच्या गाडीवर, कुठला नंबर प्लेट फॅन्सी काही नाही.
म्हणजे आपले लोकं आ- म्हणजे उद- उदाहरणार्थ आपले लोक फॅन्सी नंबर प्लेट असेल किंवा त्याच्यावर या- म्हणजे कुणाचा तरी म- घरातल्या व्यक्तीचं नाव असतो किंवा आपली नावं असतात, असा शौक तसं काही चालत नाही.
हां. नाव असतो. हां. हां आणि फॉगलाईट वगैरे आपण लावतो, पण त्यांच्याकडे ते काहीच अलाउड नाहीत.
हां.
रात्री पा- रात्री जरी फॉगलाईट वगैरे अ, लावतो ना आपण एक्स्ट्रा, पण त्यांच्याकडे काय अलाउड नाही. पण मी काय विचार केला, जर मला ते बोललं, म्हणजे मला नियम माहीत होते पहिल्यापासून, जर मला बोललं तर मी झेंडा काढून टाकेल.
ओके.
पण विषय असा झाला, मी जेव्हा बॉर्डरवर गेलो तिथं बनसार बनवायला घेतला आणि अ, किती अ, दोन पोलीस आले आणि माझी गाडी बघायला लागले ते.
हं.
अ, बोलतं महाराष्ट्रातून आले बोलते ही गाडी घेऊन. ते म्हणजे चकित झाले ते दोघं दोन्ही पोलीस पण.
हं, हं. हं.
तर मी त्यांना बोललो, सर बरं मी गाडीला बरं फ्लॅग फ्लॅग पण लावलेलो, म्हणजे नेपाळ, भूटान, बांगलादेशला चाललोय म्हणून आणि आपला एक झेंडा पण होता.
हां.
तर बोलतो जा बिंदास, बोलतो काय टेन्शन नाही, बोलतं काय असेल ते बोलतो तू सपोर्ट करतील बोलतो आमच्याकडचे पोलीस.
वाह, वाह!
कारण की बोलतो तू एक तुझ्या देशाचं एक नाव करतो, तुझं नाव करतो आणि तुमच्या महाराष्ट्राचं नाव करतो तू.
हं, हं. हां.
मला म्हणजे त्यांचा फुल सपोर्ट भेटला. तर मी त्यांच्या शब्दावर मग बिंदास गेलो आणि जेवढे नेपाळमध्ये भेटलं सगळे मला police all the best, happy journey, safe journey असंच बोलत होते पूर्ण दे- अ, नेपाळमध्ये.
<chuckles> वाह! मग अ, परत अ, ब- म्हणजे अ, बांगलादेशमध्ये कसं असेल, भूतानमध्ये तिथे?
अ, भूटानमध्ये मी पूर्ण म्हणजे अ, नेपाळ वगैरे फिरलो आणि एक अ, नेपाळमध्ये अ, फिरण्यासारखे आपला काठमांडू आहे.
हां.
अ, म पोखरा आहे. पोखरा सिटी भारी आहे. काठमांडू म्हणजे मंदिर आहेत आपल्या पशुपतीनाथ शंकराचं महादेवाचं मंदिर आहे.
सगळं केलं तुम्ही सगळं?
हां, पूर्ण केलं. दोनशे क- दोनशे अ, आपला एकरमध्ये जमीन आहे. सॉरी दोनशे एकरमध्ये अ, मंदिर आहे आणि खूप मोठा मंदिर आहे आणि भारी मंदिर आहे.
बरं. ओके.
बाहेर देशातली मंदिर बघण्यासाठी येतात तिथं.
बरं, मी काय म्हणतोय, सगळ्यात तुझा थरारक प्रवास, चॅलेंजिंग किंवा खूप डिफिकल्ट असा वाटला, असा कुठला अनुभव तुला सांगता येईल का?
तो म्हणजे नेपाळमधला माझा मुक्तीनाथ मंदिर.
ओके.
हां, मुक्तीनाथ म्हणजे पोखरामधून अ, एकशे ब्याऐंशी किलोमीटरचा फक्त किलोमीटरचा रस्ता आहे आणि मला तिथे तास दाखवलेलं साडे अकरा तास दाखवलेलं मॅपवर साडे अकरा तास रस्ता दाखवलेला.
हां. मॅपवर. हं. किती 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 अंतर फक्त?
फक्त एकशे ब्याऐंशी का पंच्याऐंशी किलोमीटर होता.
आणि त्याच्यासाठी साडे अकरा तास मॅपवर.
अकरा तास. तर मी विचार केला बरं एवढा का म्हणजे का दाखवतो म्हणून. तर मी त्यांना विचारला, मी जिथं हॉटेल घेतले त्यांना विचारला, ते काका होतं.
हं.
ते मला बोलले, "काका बरं मला मुक्तीनाथला जायचंय." ते मला बोलले, "मुक्तीनाथला ही गाडी घेऊन?" तो मला बोलला, "नाही जाणार तुझी गाडी." मी बोललो, "का?" अरे बोलतो एवढे मोठे दगड आहेत बोलतो तिथं आणि रस्ता एकदम भयंकर आहे, वन वे पूर्ण घाट एरिया आहे, तुझी गाडी कशी जाईल?
हं.
आणि छोटे टायर आहेत. तर मी बोललो, "बरं मी महाराष्ट्रातून आले." त्यांना बोललो ना शंभर टक्के गाडी घेऊनच जाणार बरं.
<laughs> क्या बात है!
असं ना बोललो पण मी.
हां.
आता ते बोलले, "ठीक आहे," बोलतो, "तू जाऊ शकतो." बोलतो, "बघ," बोलतो, "तुझी इच्छा."
हं.
तर मी गेलो आणि जेव्हा मी गेलो ना तिथं जाता वेळी जेव्हा तो रुटीन लागला, हे म्हणजे एकदम रोड खराब लागला.
हं.
तिथला एका एक मुंबईचा होता, आपल्या इकडचा मुंबईचा, त्याची बीएमडब्ल्यू गाडी होती, बाईक बीएमडब्ल्यू.
हं. हं, हं.
तो मला त्यांनी पण मला थांबवला, त्यांनी पण मला कौतुक केला, त्यांनी माझ्यासोबत फोटो काढला. तो हां आणि तो मला बोलायला लागला का बोलतो, "मी पण बोलतो मुक्तीनाथला चाललोय, आपण दोघं सोबत जाऊ."
अरे बापरे!
मी बोललो, "ठीक आहे बरं जाऊ." तर पुढं त्याची बीएमडब्ल्यू होती बाईक.
त्याची बीएमडब्ल्यू बाईक. <laughs>
माझा आता तरी वीस पंचवीस लाखाला गाडी असेल त्याची.
हां, आपली
आपली माझा सत्तर हजाराला त्यावेळेची दहा वर्षाची.
त्यावेळची.
आणि तरी आम्ही जाता वेळेस पुढे गेलो आणि नंतर तो थांबला. त्याला बोललो, "दादा बरं काय झालं?" अरे बोलतो, "एवढे मोठे दगड बोलतो माझ्यात नाही बोलतो होणार बोलतो. मी बोललो, "का? अरे गाडी तर बरोबर भारी तुमची." तो बोलतो, "नाही रे माझ्यात नाही होणार तो." तो फिरला रिटर्न गेला तो. तो हां, तो रिटर्न गेला.
अरे बापरे!
तो मला बोलला, "नको बोलतो जाऊ." तो पण सांगत होता, "जाऊ नको बोलतो, रस्ता खूप बोलतो भयंकर आहे आणि वन वे ना एकदम अ, टर्न छोटा रस्ता एकदम."
खराब. छोटा रस्ता असेल. ओके. आणि काय घातक म्हणजे भ- भीतीदायक सगळे वळण.
एक एकदम घा घातक म्हणजे रोड कसा आहे माहिती आहे का दादा तो? आपण असा मोठा डोंगर कसा असतो आणि जो डोंगरची जी दरी पडते बघा आणि जी माती राहते, मग त्या त्याच्यावरून गाड्या जातात ना, तोच रोड झाले.
हां. हं. हं. Okay, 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 okay.
तोच रोड झाले म्हणजे असं काय डांबरी वगैरे काही नाही तिकडं. डायरेक्ट तोच रोड झाले आणि ते अ, मोठी एवढी दरी आहे ना का म्हणजे भेटणार पण नाही माणूस. एवढी मोठी दरी आणि त्याला काही सेफ्टी वगैरे काहीच नाही लावला.
वाह बापरे बापरे! तुला काय अडचण आली नेमका? म्हणजे रस्त्याचीच रे, बाकी फिजिकली काय त्रास झाला का?
मला फिजिकल म्हणजे जेव्हा मी पुढे गेलो, त्या रस्त्यावरून पुढे गेलो आणि मी मंदिरात जाण्याचं म्हणजे बारा वाजता दुपारी मंदिर बंद होतं. म्हणून मी सकाळी सात वाजता निघालो आणि सात वाजता निघता वेळेस हळू-हळू पुढे गेलो आणि तो जिथं मंदिर आहे, माझा अंदाज तरी सात आठ हजार फूट वर असणार.
उंचीवर येतो.
उंचीवर एवढा ना जसं मी वर जाता-जाता मला म्हणजे थंडी लागायला लागली.
ओके. हं.
थंडी लागायला लागली तर मी काय विचार केला आणि अ, मंदिर माझा अंदाज तीन किलोमीटरवरून होता.
फक्त हं, हं.
हां, वर एकदम वर जाऊन फक्त मंदिर तीन किलोमीटर होता.
पण अंतर तीन किलोमीटर, उंची भरपूर ना त्याच्यामुळे.
हां, उंची हां, उंची सात का आठ हजार उंची होती फक्त आणि मी हे पूर्ण करून फक्त तीन किलोमीटर फक्त माझं हे राहिलेलं मंदिर.
हं. अरे बापरे! हं.
तर मी विचार काय केला, बरं थोडं आता ती मंदिरापर्यंत जातो, पण नाही मला झाला. कारण की थंडी खूप लागली. तर मी काय केलं, गाडी साईडला लावली आणि थोडा वेळ आराम करतो.
हं.
साईडला लावली तर मला असं हे झाला, गाडी साईडला लावले, लावले मी हेल्मेट काढला आणि डायरेक्ट श्वास म्हणजे श्वासच नव्हता भेटत.
कमी
हां, एकदम तिथलं टेम्परेचर एवढं म माझा अंदाज अ, मायनस अकरा मध्ये गेला होता डायरेक्ट.
लो झाला होता. बाबा बाबा बाबा. हां.
एवढा थंडी आणि एवढा भयंकर तिथे थंडी लागत होती. मी हातातले ग्लोव्हज काढली, हेल्मेट काढलं, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होता. असं इकडे-तिकडे गेलो तर श्वासच नाही भेटत. मग मी गाडी जवळ आलो परत, थोडासा बसलो, गाडीला पकडलं, तर मी डायरेक्ट असं म्हणजे चक्कर येऊनच पडलो.
बापरे! पडलं.
कारण की मी अ, सकाळी सातला निघलेलो तर मी काय खाल्ला पण नव्हता.
अरे बापरे! किती वाजताचा हा विषय आहे तरी पण?
सकाळी सातला निघलेलो आणि तरी पण माझा अंदाज तिथं वरती जायला मला म्हणजे दहा वाजले असतील.
म्हणजे दहा वाजताची ही ही बापरे!
ही गोष्ट आहे. हां, दहा अकरा वाजता ही गोष्ट आहे आणि फुल थंडी होती तिकडं. तर मी काय केलं, ते गाडी पकडून असं थोडा बसलो आणि मला चक्कर आली एक डायरेक्ट.
हां.
चक्कर आली, माझे डोळे हे झाले, डायरेक्ट मी पडलो तिथं.
हं.
आता माझ्या मनावर वेगळा आता बघ काय सांगू शकत नाही काय होईल ना.
काय होईल?
पण अ, महादेवाचं एवढं नशीब आपलं एकवीर यायचं का जिथे मी रूम घेतले ना, तिथेच म्हणजे नेपाळची पोरं होती.
भरोसा किती नाही. हं.
दोन बाईक होते, चौघं जण आले आले होते.
येत होते त्या रस्त्यानं.
हां, येत होते. पण त्यांनी माझी बाईक बघली का ह्यो हां, ओळखला आणि त्यांनी माझी हां, का ह्यो आपले रूमवर ही बाईक होती.
त्यांनी ओळखलं म्हणजे? अरे बापरे!
हां, मग त्यांनी ती थांबवली. मला उठवला, बोला म्हणजे त्यांना पहिलं ते त्यांच्या भाषेत बोलायला लागली नेपाळीमध्ये.
हं.
पण अ, मी त्यांना बोललो, "भाई मैं महाराष्ट्र से हूँ, इंडिया से हूँ, मेरे को" नेपाळी म्हणजे त्यांना मला नेपाळी बोलता येत नाही.
मग नेपाळी नाही जमत.
मग ते हिंदी बोलायला लागले. ते पण तुटत बोलायला लागले. का बुवा तुला काय झालं म्हणून. त्यांना बोललो, "मला श्वास घेता नाही येत." मग त्यांनी काय केलं, माझी एकाने काही बाईक घेतली आणि मला त्यांच्या बाईकवर एकाने बसवला आणि पुढं घर होता.
हां.
कुठेतरी प- पाचशे सहाशे मीटरवर घर होता. तिथे घेऊन गेलं. तिथे घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं मला काय पण करून बरं अंघोळीला तरी गरम पाणी दे एकदम, जेणेकरून मला म्हणजे बरं वाटेल म्हणून.
हां. गरम हॉटेल.
तर जेव्हा त्याही एक ग्लासामध्ये पाणी घेऊन आला आणि अ, पन्नास अ, आपला पन्नास मीटरपर्यंत फक्त ग्लास घेऊन ये, तो पाणी घेऊन येता येता बर्फ झाला होता डायरेक्ट.
अरे बापरे!
डायरेक्ट बर्फ झाला होता. तर मी विचार केला तर डॉक्टर कुठे?
अरे बापरे!
बोलतो पूर्ण मुक्तीनाथमध्ये तुम्हाला डॉक्टर कुठे भेटणार पण नाही.
बापरे! एकदम कठीण परिस्थिती.
एक क्लिनिक आहे, तो पण बोलतो डायरेक्ट दुपारी चालू होतं.
मग?
ते त्यांना सांगितलं काय पण करा आणि एक त्यांची छोटी मशीन होती त्यांच्या घरी, म्हणजे ते हे करण्यासाठी आपला अंग म्हणजे शेकवण्यासाठी त्यांनी ती मशीन चालू केली.
हं.
तू बोलते ते हे कर आणि नंतर काय केलं त्यांनी असं एक मोठं हे घेऊन आलं प- पाण्याचा, त्याच्यामध्ये फुल एकदम करलेलं पाणी होता आणि मला सांगला तुझा हात याच्यावर ठेवून असं करून ठेव, हां वरती ठेव, तुला शाक लागेल म्हणून आणि इथून हलू नको जरा थांब पाच मिनिटं.
हं. वरती. हं.
मी एकदम पूर्ण कापत होतो, एवढी थंडी लागत आणि तिकडच्या लोकांना त्यांना सवय आहे ती, त्यांना काहीच नव्हतं वाटत.
हो, सगळं. हं.
आपण पहिल्यांदा इकडून गेले बोलला तर. आणि मेन विषय काय झाला, तिकडे गेलो मी, त्याही पाणी वगैरे दिला. नंतर जेव्हा ऊन आला ना, ऊन आला तेव्हा मला बरा वाटला.
हं.
तरी पण मी अर्धा अडीच तासात नंतर मी मंदिरात गेलो.
अरे बापरे! म्हणजे खरोखर एकदम थरारकच हा सगळा अनुभव आहे आणि देवाच्या कृपेने ती माणसं भेटली म्हणून अ, सुखरूप आलाच असं बोलायला हरकत नाही.
हां, खूप. हां. हां, बरोबर आहे.
नाही का?
सुखरूप आलो आणि मंदिरात तिथं गेलो.
हं.
मंदिर खूप भारी आहे मंदिर आहे.
हं.
तिथे एकशे आठ धारा आहेत. आपले मुख तिथून पाणी येतो.
हं.
तिथून मी अंघोळ केली एकशे आठ धारामध्ये आणि अ, दोन कुंड आहेत. त्या दोन कुंडामध्ये पण अंघोळ केली. खूप पब्लिक असतं आणि पूर्ण नेपाळमध्ये म्हणजे आपले हिंदूच लोकं आहेत.
वाह! Okay, okay. म्हणजे तिथं अ, आपल्याला
आणि आपले हां, आपले महादेवाचं, आपलं कृष्णाचं मंदिर आहे, ग- गणपतीचं, असं सगळे आपलेच मंदिर आहेत आणि सगळी भारी माणसं होती एकदम.
दुसरी गोष्ट म्हणजे मग आता जसं कठीण प्रवा- प्रवास हा होता, खूप कठीण वाटला, चॅलेंजिंग वाटला, थरारक होता, भीतीदायक होता, तसा चांगला पण अनुभव असेल ना कुठेतरी?
हां. हां.
सगळ्यात चांगला एकदम फ्रेश वातावरण वाटलं, अरे वाह! इथे यायलाच पाहिजे असं वाटलं असेल, असा कुठला अनुभव सांगता येईल का?
म्हणजे पोखरामध्ये एक सिटी आहे.
हां.
पोखरामध्ये तिथे मला एकदम भारी वाटलं. म्हणजे फॉरेस्ट अ, असं पहाडी इलाका होता आणि पूर्ण डोंगर बर्फामध्ये भरलेलं होतं आणि एकदम मोठी-मोठी झाडं होती ना, एवढं भारी वाटत होतं ना, का असं वाटत होतं का म्हणजे इथंच राहावं.
हां. हां. स्वर्ग, स्वर्ग.
स्वर्ग एकदम सेम स्वर्ग आणि ते एक अ, रील्स व्हायरल होतं ना, का ज्यांनी नेपाळ नाही बघला त्यांनी नेपाळ बघून यावा.
असं का?
सेम तसंच मला फीलिंग वाटलं. एकदम आवड एवढा भारी वाटलं ना, त्यांची पा- डोंगरावरची घरं एक नंबर ना, किती किती भारी म्हणजे सूर्य वगैरे ना, एक नंबरचं वातावरण, एक नंबर.
हां. म्हणजे फिरून आल्याचं सार्थक होईल तिथे गेल्यावर. म्हणजे डोळ्यांना जो <chuckles>
हां, म्हणजे आलो हां, म्हणजे असं ती नेपाळ म्हणजे वाटला का म्हणजे खरं नेपाळ आहे म्हणून. खरं म्हणजे फिरून आलो म्हणून. आणि जेव्हा मी काठमांडूला गेलो, त्यांच्याकडची जी मंदिरं बघितली ना, एकदम लाकडाची, एकदम जुन्या काळातली, तेव्हा वाटत होतं का काय नेपाळ, नेपाळ आहे.
म्हणजे या सगळ्यामध्ये नेपाळ तुला देश म्हणजे फिरायला खरोखर फिरण्यासारखे, आवडण्यासारखे.
हां. हां.
अ, भूटानचा अनुभव कसा होता? थोडक्यात सांगा अगदी किंवा अ, बांगलादेशचा अनुभव कसा होता?
भूटानचा अनुभव बोलला तर भूटान म्हणजे एकदम स्ट्रिक्ट आहे.
स्ट्रिक्ट म्हणजे असे स्ट्रिक्ट आहे त्यांच्याकडचे नियम पाळायला लागतात.
ओके.
हां, नियम म्हणजे म्हणजे तिकडे पासपोर्ट वगैरे व्हिसा वगैरे काय लागत पण नाही.
परंतु
हां, परंतु फक्त काय आपण जर आलो ना आपण इन अ, बॉर्डरवर येतो, त्यांची एक अ, मोबाईलमध्ये आपला मोबाईल घेतात एक लिंक असते. मग ते लिंकमध्ये आपण अ, ते लिंक देतात आपला लायसन्स, आपला आर-सी बुक हां आणि आपला गाडीचा नंबर वगैरे सर्व हे करायचं.
हां. हो. चेक करतात.
मग लगेच ते क्यूआर कोड असतो तो आपण जेव्हा निघू ना दोन दिवसात, मग तो आपण त्यांना दाखवायचा.
ओके.
हां, मग मी केला आणि पूर्ण आलो. तरी पण मी अ, तीस किलोमीटर आतमध्ये गेलो फुनसोलिंगमध्ये आणि तिथं मी एक रूम घेतला.
हो.
तिथं रूम घेतला आणि साडेनऊशे रुपयाचा रूम. त्याला टॅक्स अ, सत्तर रुपये टॅक्स घेतला त्यांनी.
हं.
आणि मी भूक लागलेली म्हणून मी त्यांच्याकडून राईस मागवला, म्हणजे चिकनचा राईस. तो अडीचशे रुपयाचा राईस होता.
ओके.
हां आणि त्याच्यावर पण टॅक्स तीस रुपये घेतले.
बापरे! हां.
आणि हां, आपली करन्सी त्यांची करन्सी सेम आहे. फक्त ते नोटा चेंज आहेत.
ओके.
त्यांच्याकडचा तो आपलं कसं महात्मा गांधी आहेत, तर ते त्यांच्याकडचा किंग आहे.
तर त्यांच्याकडे त्या देशातले महात्मा. ओके.
त्यांच्याकडचा किंग आहे आणि ते किंगच्या नुसार त्यांचा पूर्ण जो किंग बोलेल तसं त्यांचे नियम.
ओके.
आज वेगळा बोलला तर उद्या वेगळा बोलला, त्यानुसार चालायला लागतं.
<chuckles> चालेल.
हां, कारण की मी गेलो होतो त्यांचा एवढा अभ्यास केला.
हुकूम <chuckles>
त्यांच्याकडचं ते आता मी झेंडा लावलेला होता ना, त्यांच्याकडचं ते स्टिकर पण नाही चालत माझ्या गाडीला. मी गाडीला मागे एकविराईचं नाव टाकले, तो पण नाही चालत. पण पण मी मी गेलो ते विचार केला, ते बोलायला लागले की तुला बोलते हे झेंडा काढायला लागेल.
काढायला लागला तो?
तर मॅडम मी बोललो, "बरं मॅडम काय झालं?
हां.
मी फक्त महाराष्ट्रातून आले. दोन दिवसात तुमच्या देशात राहणार आणि लगेच जाणार आहे. फक्त थोडं फिरणार आहे." तर बोलतो थांबा बोलतो विचारतो. मग जेव्हा ते त्यांनी त्यांचा सीनियर बोलला. सीनियर तो हसतच आला माझी गाडी बघून.
हां. <chuckles>
अरे बोलते, "जा, जा. बिनधास्त जा बोलते काय प्रॉब्लेम."
मग त्या म्हणजे
म्हणजे त्यांनी मला एकदम अ, त्यांच्याकडचे नियम होते का म्हणजे बाहेरचा देशातला झेंडा आपल्या देशामध्ये नाही आला पाहिजे.
असं म्हणजे हां.
हां, त्यांच्याकडचा नियम. आणि मी प्लस झेंडा माझ्या गाडीला फॉग लाईट होते, स्टिकर होते बाहेरच्या देशातला, नेपाळचा, भूटानचा, बांगलादेशचा. त्याही तरी मला जाऊन दिला. काय म्हणजे काय म्हणजे फुल सपोर्ट केला.
म्हणजे थोडक्यात आहे ना, तुझा जिद्द बघून, तुझी गाडी ती त्या पद्धतीची गाडी आणि तुझं वय बघून आणि तरी देखील तू या जिद्दीनं तो येतो, त्याच्यामुळे कदाचित सपोर्ट केला असेल.
हां, गाडी हां.
म्हणजे म्हणजे एखादा जर रायडर असता, तो सर्व गुण संपन्न, त्याची गाडी भारी असती, सगळं असतं, कदाचित त्याला अडचण आली असती.
हां.
परंतु आमचा रोहित जो आहे ना, त्यांनी म्हणजे मिनिमम गोष्टीवर हा मॅक्सिमम प्रवास केलेला आहे कदाचित, म्हणून त्याला त्या सपोर्ट.
हां.
परत भूटानचा झाला, मग बांगलादेशचा कसा होता?
बांगलादेशमध्ये अ अजूनपर्यंत त्यांचं वातावरण खूप गरम आहे आणि मी निघता वेळेस मी त्यांच्याकडून परमिट घेतला होता का मी एक दोन दिवस तुमच्या देशामध्ये राहणार आहे.
हां. हां.
तर त्यांनी मला अप्लाय केला का हां, तू येऊ शकतो. बाईक घेऊन. मी बोललो मला बाईक घेऊन यायचं आणि तुमच्याकडे थोडंफार फिरायचं आहे.
हं.
तो बोलला, "तू येऊ शकतो." मग जेव्हा मी गेलो भूटानवरून अडीचशे तीनशे किलोमीटर अ, बांगलादेशचा म्हणजे बॉर्डर होता, झिरो पॉइंट म्हणून. तर मी तिथं गेलो, बाईक साइडला लावली.
हं.
तर मी त्यांना सांगितलं, "सर बरं मी एक परम" ती त्यांची भाषा बोलत होती, मी आपली भाषा बोलत होतो डायरेक्ट.
भाषेचा प्रॉब्लेम मग तुला कधी? त्यांना समजत होतं?
हां, म्हणजे थोडीफार अ, बोलतो तुम महाराष्ट्र से है?
अंदाजात?
बोलतो ते जास्ती मला आम्हाला समजत नाही. थोडाफार बोलतो हिंदी पण बोल. तर मी हिंदी बोलायला लागलो त्यांना आणि मग नंतर काय मी तिथलं त्यांना सांगितलं का सर मी परमिट काढलाय.
हं.
मला बरं एंट्री पाहिजे. तो बोलतो त्यांनी सांगितलं म्हणजे प्रेमाने सांगितलं कारण की बरेच लोकं होते तिकडे जायच्या अगोदर. त्यांना म्हणजे जाऊनच नव्हतं देत.
वातावरण तिथं तसं आहे.
एकदम अ, गरम वातावरण आहे अजूनपर्यंत छोटी-मोठी भांडणं होतात आणि त्यांची ते पण सांगत होतं का बोलतो नका जाऊ तुम्ही पण, बोलता बाईक घेऊन. मग ठीक आहे, त्यांना बोलू सर बरं एवढ्या लांब आलो, बरं मला आतमध्ये तर जाऊ दे, जास्ती नाही प- पाच किलोमीटर गाडी घेऊन येईन.
मला प्र- माझं स्वप्न साकार होईल.
हा फोटो हा फोटो काढीन, व्हिडिओ काढीन आणि लगेच निघन.
हां.
तर त्याही साहेबाला विचारला तर ते बोलले का बोलतो एक काम करा, बोलतो तुम्ही बाईक, माझा फोन वगैरे पॉकेट आणि जॅकेट वगैरे घातलेला तो सगळा त्याही तिथं ठेवला माझा जमा केला.
जमा केला.
आणि मला तीन पोलीस होता म्हणजे आर्मीवाले आणि एक कॉन्स्टेबल होता पोलीस.
हं.
मग त्याही मला सहा किलोमीटरपर्यंत घेऊन गेले ते.
अरे बापरे!
हां, सहा किलोमीटर म्हणजे असं चालत चालत घेऊन गेले.
<chuckles>
म्हणजे त्यांची तिकडची माहिती सांगत होते.
हं.
हां का म्हणजे इकडून एक किलोमीटर गेला तर मंदिर आहे आपला आणि त्याच्या समोर आपली शाळा पण आहे आणि पुढे मस्जिद आहे. म्हणजे त्यांच्याकडची ती काय आहे ना सर्व मा- माहिती सांगत होती. म्हणजे क नियम वगैरे कसे आहेत त्यांच्याकडचे आणि काय वातावरण आहे असं म्हणजे त्यांच्याकडची माहिती सांगत होते. तर मी जास्तीत जास्ती काय फिरलो ना तिथून, मग लगेच आलो. अं, त्यांच्याकडची थोडी माहिती घेतली, फोटो काढायला वगैरे भेटला नाही मला त्यांच्याकडचा.
Okay, okay, okay.
सगळं माझं बाहेर होता म्हणून. आणि मी लगेच बाहेर आलो. बाहेर आलो मग तिथून मला काशीला यायचा होता, वाराणसीला. मग मिर्जापूर युपी वगैरे काशी केली ना, काशीवरून पूर्ण फिरलो. काशीवरून मग लगेच आपलं त्र्यंबकेश्वर केला मी येता वेळेस.
ओके.
म्हणजे चार ज्योतिर्लिंग केलं मी, सहा सहा सात राज्य फिरलो आणि तीन देश केले मी एकदम.
हां. किती टोटल किती प्रवास झाला साधारण किती किलोमीटरचा अंदाज आहे?
सहा हजार चारशे एकवीस किलोमीटर झाला.
बापरे! आणि मधल्या काळात मग पेट्रोल वगैरे भरायला सगळं व्यवस्थित अ
हा सर्व व्यवस्थित होता. आणि तरी पण मी एमर्जन्सीसाठी म्हणजे फॉरेस्ट एरिया आहे खूप ठिकाणी, दार्जिलिंगमध्ये पण खूप ठिकाणी फॉरेस्ट एरिया आहे, म्हणून मी पाच पाच किलोमीटरचा एक जेरी कॅन असतो म्हणजे पेट्रोलचा साठी, तो म्हणजे रायडिंगसाठीच असतो तो.
तिथे अगोदरच भरपूर हं.
हा तो तो जर घेऊन गेला ना तुम्ही तर बाहेरचे म्हणजे तो दाखवतात का हा रायडर आहे आणि रायडिंगसाठी यो बेस्ट असतो.
ओके.
हा हा तो अलाउड आहे, म्हणजे दुसरा कोणता can allowed नाही तिथे.
अलाउड आहे म्हणजे तिथे ते. हो, बरोबर, बरोबर.
मग मी ते एमर्जन्सीसाठी तो घेऊन गेलो.
ते भरून द्यायचे का ते पेट्रोल पंप?
हा भरून द्यायचे, ते भरून द्यायचे. आणि भूटानमध्ये एकसष्ट रुपये पेट्रोल होता आणि आपल्या युपीमध्ये पंच्याण्णव, शहाण्णव, चौऱ्याण्णव असं.
हं.
आणि नेपाळमध्ये बारा रुपये एक्स्ट्रा पेट्रोल आहे तिकडे आपल्यापेक्षा.
आपल्यापेक्षा किंमत जास्त आहे तिथे.
हा किंमत जास्त आहे, बारा रुपये जास्त आहे.
ओके. बरं परत एकदा सगळ्यात अ, म्हणजे म महत्त्वाचा प्रश्न अ, की एकतर सगळ्या गोष्टीचं नियोजन करत असताना पैसा प्रमुख आहे.
हा, हा.
निश्चितच जरी बाईकवर गेला तरी खर्च लागतोच. मग त्या खर्चाचं तू नियोजन कसं केलेलं आहे? आणि अ, ड्युटी असेल तुझी, कामावर तू असेल, मग त्या कामावर तुझ्या दांड्या होतील का वगैरे यासाठी तू काय नेमकं नियोजन केलं होतं?
हा.
किती एक एक एकूण खर्च आला तुला?
मला टोटल आला छत्तीस हजार रुपये खर्च आला, म्हणजे पेट्रोल वगैरे, रूम वगैरे.
तीन देश फिरला छत्तीस हजार रुपये.
तीन देश म्हणजे हा, आणि पूर्ण राज्य वगैरे फिरलो.
राहण्या-खाण्याचं सगळं?
हा रूम वगैरे, खाणं पिणं आणि माझं पेट्रोल, गाडीचं काय असेल ते सर्व मी त्याच्यानंच केलं. आणि मी पनवेल महानगरपालिकेमध्ये कामाला आहे आणि ते आमचे साहेब आहेत एच ओ डी म्हणून अ, प्रीतम पाटील, अ, पनवेल पारगाव दापोलीचे आहेत.
हां. हां, हां. हं.
त्यांचा मला फुल सपोर्ट होता. ते पण मला खूप बोलायचे, अरे तू तीन देश ब- चालले गाडी घेऊन, नको जाऊ, मी तुला विमानाचा तिकीट काढून देतो, ट्रेनचं तिकीट काढून देतो, तुझा काय खर्च तुम्ही आधी प्रोसेस केली मी त्याचा पैसे क- हे देतो तुला, पण ती गाडी नको घेऊन जाऊ.
<chuckles> क्या बात है!
तर मी बोललो नाही साहेब, मला बरं करायचं आहे, एक नाव म्हणून राहील आपला.
अरे देशाचं नाव राहील बाबा.
हां, तर हां, मग प्रीतम पाटील असतील, आपलं ते सौरभ, कपिल, आपलं हे असतील भूषण दादा, तसं आपले खारघरचे वार्ड ऑफिस आपलं आकाश भोईर, आपल्या गावातले तळोजा मजकूर आकाश भोईर, महेश पाटील, सचिन, आपले निकेत पाटील यांचा मला सगळ्यांचा खूप सपोर्ट होता आणि सगळ्यांनी मला खूप अ, म्हणजे खूपच हेल्प केली.
हं. हे सगळे. हं.
आणि तरी पण मी म्हणजे कधी पण जाण्याच्या अगोदर मी पैसे वेस्ट हे करून ठेवतो, साचवून ठेवतो कधी पण.
हं. मग म्हणजे आता जाता वेळी मग तुझे वीस दिवस गेले, मग त्यावेळी ते दा- दांड्या किंवा तू सुट्टी टाकली होती काय नेमकं दिव- कसा नियोजन होतं तुझा?
मी कधी पण म्हणजे मला आता वर्षातून मी एकदाच सुट्ट्या मारतो.
म्हणजे मध्ये वर्षभर तू दांड्या मारत नाही किंवा किंवा
हां, दांड्या मारतच नाही मी. हां, फक्त मी वर्षातून एकदा जर फिरायला जातो का मला जायची, मी तेव्हाच मारतो. मग साहेब मला काही बोलत नाही. ते बिनधास्त हे करून हां, रजा शिल्लक असतात माझ्या.
तुझ्या असतात, शिल्लकच असतात रजा तुझ्या.
मग मी काहीच साहेब साहेब काहीच नाही बोलत मला.
वा वा. बघा म्हणजे अ, सगळं सांभाळून, म्हणजे घरातल्या लोकांची मर्जी सांभाळायची, पैशाचं नियोजन व्यवस्थित करायचं, कामाला कुठे देऊ आपलं नाव खराब नाही झालं पाहिजे. उलट या सगळ्या गोष्टीमुळं त्यांच्या मित्रांना, त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना त्याच्याविषयीचं कौतुक वाटतं. ही एक महत्वाची गोष्ट आहे. जाता जाता जर असंच कोणाला अ, जर फिरायचं असेल, तुझ्यासारखी मोटार राईड करायची असेल, तर त्यांनी काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, किंवा तुझ्या चाहत्यांना, अ, तुझ्या समर्थकांना थोडक्यात तू काय संदेश देशील, काय अ, त्यांचं काय धन्यवाद मानशील, असं देखील म्हणता येईल.
हं. हं. नाही, सर्वप्रथम म्हणजे कोणी जर एक उदाहरण सांगतो, जर गोव्याला जायचं असेल किंवा म्हणजे लांबचा प्रवास करायचा असेल, म्हणजे त्याला म्हणजे पहिले स्वतःवर विश्वास पाहिजे आणि एक म्हणजे एक हिंमत पाहिजे.
हं.
हां, जिद्द पाहिजे.
जिद्द पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी त्याचं स्वतःचं म्हणजे ट्रॅव्हलिंगचा जॅकेट म्हणजे सेफ्टी पहिली वापरली पाहिजे.
हं.
हातात ग्लोव्हज, शूज, आपला ट्रॅव्हलिंग जीन्स असेल, जॅकेट असेल, हेल्मेट आणि हे म्हणजे कंपल्सरी पाहिजे त्याच्यासाठी.
हेल्मेट. हं.
आणि हां आणि म्हणजे छोटं-मोठं आपलं किट वगैरे असतं, आपलं मेडिसिन वगैरे घ्यायच्या, म्हणजे कुठलं जेणेकरून काही त्रास वगैरे नाही झाला पाहिजे.
बरोबर. झालं तर तिथे लगेच तात्पुरता उपचार लागेल.
हां, म्हणजे करू शकतो तुम्ही. हां, आणि जिथं चालले तुम्ही त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. पहिली गोष्ट हा महत्त्वाचा पॉइंट आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे अभ्यास केला पाहिजे. आता तीन देश गेला तर त्याच्या अगोदर तू किती रिसर्च केली, किती दिवस अभ्यास?
अभ्यास. मी आठ आठ नऊ महिने त्या गोष्टीचा अभ्यास केला होता.
म्हणजे तुमच्याकडे मोठी बाईक आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुमची हेल्थ तुम्हाला चांगली आहे असं वाटतं, असं जरी असलं तरी तुम्ही डायरेक्ट जाऊ शकत नाही.
हां. असं हां. नाही डायरेक्ट
तिथे काय परिस्थिती आहे, हवामान कसं आहे, तिथे रस्ते कसे आहेत, तिथे वाहतुकीचे नियम कसे आहेत, त्या सगळ्या गोष्टी अगोदर व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे.
सगळं हां, करायला लागतात. आता मला माहीत होता नेपाळमध्ये रस्ते खराब आहेत तिकडचे.
हं.
तरी पण मी त्या गोष्टीचा अभ्यास केला होता. पण अ, मी एक जिद्द प होती का मला नेपाळ फिरायचे. किती पण खराब असले तरी मला जायचंच आहे.
फिरणार. ओके.
मला करायचंच आहे. मी पूर्ण म्हणजे त्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास केला होता. अ, तिकडे गेलं आपली करन्सी चेंज होते.
हो.
अ, मग आपले शंभर रुपये तिथे सिम कार्ड पण त्यांच्याकडचा वेगळा सिम कार्ड असतो.
सिम सिम नेटवर्क वगैरे इश्यू.
मग सातशे रुपये घेतात ते सिम कार्डचं ते. मग आता मला वीस दिवसाचा पाहिजे होता. मग त्यांनी मग मला एक महिन्याचा करून दिला.
हां.
त्याच्यामध्ये अ, बॅलन्स वगैरे सगळं करून दिला. त्याच्यामुळे पूर्ण
प्रत्येक देश म्हणजे प्रत्येक ठिकाणी सिम कार्ड चेंज करावा लागला नाही ना? फक्त
आपलं भूटानमध्ये पण वेगळा सिम कार्ड घ्यायला लागतो. एक हां, भूटानमध्ये आणि जर तुम्ही म्हणजे भूटानच्या एक बॉर्डरपर्यंत गेलं ना, तर आपला सिम कार्ड चालतो.
असं आहे का?
जर त्याच्या पुढे गेलं ना, मग चालत नाही मग, काहीच नाही.
बरोबर.
मग मी तिथे भूटानमध्ये पण घेतला, अ, आपला नेपाळमध्ये पण घेतला. नेपाळमध्ये मी अ, जेव्हा बॉर्डरवर गेलो, सिम कार्ड घेतला. त्याला सांगितलं का मला दहा हजार रुपयाची करन्सी पाहिजे.
हं.
म्हणजे आपले भारतामधले मी दहा हजार रुपये त्यांना दिले, मग त्यांनी मला सोळा हजार रुपये दिले म्हणजे त्यांच्या करन्सीमध्ये.
हां, म्हणजे आपले शंभर रुपये ते त्यांचे साठ रुपये एक्स्ट्रा भेटतात.
बरोबर, बरोबर.
हां, मग ते पूर्ण करून मी सगळं फिरलो आणि मग नंतर अ, नेपाळ पूर्ण फिरून मी दार्जिलिंगमध्ये आलो आपल्या भारतामध्ये. दार्जिलिंग पण पूर्ण फिरलो, ते ट्रेनची मजा घेतली वगैरे.
वाह! क्या बात!
ती टॉय ट्रेन वगैरे असते ती रस्त्यावरून जाते ना ती.
हां.
हां, मग तिची मजा घेतली.
हां.
परत मला की मग भूटानमध्ये गेलो. भूटानमध्ये मग पैसे मी चेंज केले. फक्त अमाउंट सेम आहे आपली, फक्त ते हे वेगळे आहेत. त्यांच्या नोटा वेगळ्या आहेत.
ओके. नाही थोडक्यात अ, आपण फिरायला जाण्याच्या अगोदर आपली स्वतःची काळजी, वाहतुकीचे नियम, तुमचे बाईक काय, तिची कॅपॅसिटी या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.
आणि हां.
तिथे करन्सी काय असेल, अ, तिथे नेटवर्कसाठी काय, या सगळ्या गोष्टी तिथे पाळल्या पाहिजेत.
हां, या पाहिजे. हं.
तरच तुम्ही तिथे जा, असं थोडक्यात सांगता येतील.
पाळले पाहिजे. हां.
चाहत्यांनी तुझ्यावर प्रेम केलेलं आहे, तुला सपोर्ट केलेला आहे, त्यांना कसे काय धन्यवाद म्हणशील?
त्यांना आता ह नाशिकवरून येताना मी एक त्र्यंबकेश्वरला आलो ना, त्र्यंबकेश्वरला आलो तेव्हा माझी ते म्हणजे स्टोरी टाकायचो मी Instaवर, रील्स टाकायचो, YouTubeला टाकायचो.
हां. <clears throat>
ते मला बोलायचे, "दादा तू येता वेळेस काय पण कर, पण आम्हाला भेट.
हां.
आम्हाला भेटायचंच आहे दादा तुला." जेव्हा मी बारा तारखेला निघालो मला त्यांचा फुल सपोर्ट होता.
हां.
फुल सपोर्ट एवढा केला ना का मला सांगायचे, "दादा तुला काय मदत लागली तर आम्हाला सांग. आम्ही तुला फुल सपोर्ट करू.
हं.
फुल काय असेल ते देऊ." आणि मेन विषय असा, मी जेव्हा येत होतो तेव्हा मला नऊ दहा मुलं माझ्या रस्त्याला अर्धी थांबलेली होती.
वाह! अरे!
हां, डायरेक्ट बोला असे बोलायचे, "महाराष्ट्राचा वाघ आला आपला."
वाह!
असे या म्हणजे मला खूप आनंद वाटला आणि ते मला बोलत होते, "का दादा मदत पाहिजे का?" त्यांना बोललो, "तुम्ही मला साथ दिली तीच खूप झाली."
वाह! क्या बात है!
परत आपले ठाण्याचे भिवंडीमध्ये एक शहापूरमधला मुल दोन तीन मुलं होती त्यांना भेटलो. भिवंडीचे भेटले मला. खूप म्हणजे आपल्या ठाण्यामध्ये पण खूप लोकं भेटली. आणि एवढं बोलत होते का आपल्याला आम्हाला स्वतःला पण गर्व वाटतं का आपला एक आगरी पोरगा तीन देश फिरून गेलाय.
हं.
आपल्या समाज मोटरसायकलवर आणि आपलं नाव होतं आपल्या समाजातला.
मोटरसायकलवर तो. वाह!
हे आमच्यासाठी पण चांगली गोष्ट आहे. आम्हाला पण म्हणजे गर्व वाटतं आणि ते फुल सपोर्ट करत जातात. का एवढं पण बोलत का तू कुठे पण गेलास ना तरी आम्हाला सांगत जा, आम्ही तुला फुल सपोर्ट करू. काय मदत लागली, काय असेल ते फुल सपोर्ट करू.
वाह!
फक्त आपलं नाव मोठा कर.
पण आता अजून काय म्हणजे स्वप्न आहेत तुझी थोडक्यात आणि पुरा पूर्ण करायचं आपल्याला, बोल ना.
त्यांचं असं <chuckles> माझं स्वप्न खूप मोठं आहे.
<chuckles> पैसा.
पण अ, पैशाचा पण विषय आहे आणि ते मी म्हणजे आता अ, चार तीन चार वर्ष झाली मी त्या स्वप्नाची वाट बघतो.
काय?
माझे स्वप्न म्हणजे इथून आपल्या भारतामधून माझीच बाईक घेऊन मला म्यानमार, थायलंड, लाओस, ब बँकॉक, पटिया, सिंगापूर, मलेशिया मला हे पूर्ण हा हे देश मला करायचंच आहे.
हं. हे देश देश फिरायचा आहे.
काही पण करून आणि हे माझं स्वप्न राहील. नाही हे स्वप्न मी आज ना उद्या नक्की पूर्ण करणार.
हं, हं.
आणि मेन विषय कसा आहे, दोन हजार अठरा दोन हजार दोन पासून तर दोन हजार सतरा अठरा पर्यंत तो रस्ता तो चालू होता.
ओके.
आपल्या भारतापासून ते म्यानमार, थायलंडपर्यंत बाईकचा.
आता बंद आहे.
हां, पण आता बंद आहे तो. अठ्ठावीस किंवा एकोणतीस दोन हां, तो अठ्ठावीस एकोणतीसला चालू होणार आहे तो.
ला चालू होईल. ओके.
हां, आता मी त्या गोष्टीच्या नेटवर सर्च करत असतो, ते अनुभव हे करत असतो का रोड कधी चालू होणार आहे, म्हणजे काय नियम वगैरे बदलतात का नाही तिकडचे.
सर्च करत असतो.
पूर्ण म्हणजे मी अजूनपर्यंत तिकडची प्रोसेस चालू ठेवतो आणि तो मला स्वप्न पूर्ण करायचंच आहे.
तर तुझा हा स्वप्न देखील अ, निश्चितच अ, पुरा होईल, पूर्ण होईल आणि खरोखरच म्हणजे मला देखील खूप अ, नवीन-नवीन गोष्टी ऐकायला मिळाल्या. शेवटी जो अ, त्या क्षेत्रात असतो, त्या क्षेत्राविषयी त्याची जास्त माहिती असते.
एक गोष्ट मला जाणवली की रोहित अतिशय सामान्य जरी कुटुंबातला असला तरी त्याची जिद्द मात्र मोठी आहे. जिद्द त्याची सामान्य नाही आणि त्या जिद्दीच्या जोरावर त्यांनी असा हा थरारक प्रवास पूर्ण केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या मोटारसायकलवर, मला तर मला तर असं वाटतं त्या होंडावाल्यांनी अ, या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. मला आठवतं ती ती बाईक काही जास्त चाललेली नाही, स्कूटी जी आहे ती.
नाही झालं. आता ती बाईक बंद पण झालेली आहे.
हो, ओके. परंतु तरी देखील त्याच स्कूटीवर, त्याच बाईकवर त्यांनी हा संपूर्ण प्रवास केलेला आहे. त्याची दखल जर होंडावाल्यांनी घेतली तर कदाचित ती चालली असती. <laughs> एवढी लोकांना माहीत झाली असती.
हां, चालले. आणि खूप म- जेव्हा मी घरी आलो ना, तेव्हा मला खूप सत्कार केले. व अ, आपलं पनवेल मॅच होत्या नाईटला, तिथे पण मला बोलून सत्कार केला.
तिथे
प्लस आपले पेटालीचे इथे होते, तिथे सत्कार केला.
तिथेही सत्कार
आता तुम्ही माझी जशी इंटरव्ह्यू घेतली तशी माझी एक लोकमत अ, एक न्यूजवाला आहे, अ, पेपरवाला, तिथं मला ठाण्याला त्यांनी पण बोलवलंय.
हा. वाह!
आणि प्लस एक अ, मार्चला कलंबोलीला ते अ, आपले अ, हे येणार आहेत मनसेचे मोठे साहेब, तेव्हा पण मला तिथे बोलवलं.
वाह, क्या बात है! हं.
म्हणजे असं चार पाच ठिकाणी, खूप ठिकाणी मला बोलवले.
खूप रिस्पॉन्स मिळाला आहे.
मला हां, सत्कार करण्यासाठी मला खूप बोलावले. मला त्यांची खूप साथ भेटली. मला बरं वाटतं म्हणून असं.
वाह! अ, तर खरोखरच अ, कसा तुम्हाला हा सगळा प्रवास वाटला, त्याचा अनुभव कसा वाटला आणि त्याची जिद्द आहे की त्याला संपूर्ण अ, बाईकनंच हे आंतरराष्ट्रीय प्रवास करायचा आहे. त्याची जिद्द देखील अ, त्याची पूर्ण होईल अशीच आपण या ठिकाणी अपेक्षा करूया. त्याला शुभेच्छा देऊया. तुम्हाला काय वाटतं याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.